पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी हरियाणाच्या हिसारमधील YouTuber Jyoti Malhotra या तरुणीस अटक करण्यात आल्यानंतर केंद्रीय गुप्तचर तपास यंत्रणेने सगळीकडे झाडाझडती सुरू केली आहे. यातच आता आणखी एका युट्यूबरचे नाव समोर आले आहे. IB कडून या युट्यूबरची चौकशी करण्यात आली आहे. Priyanka senapati असे संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या या युट्यूबरचे नाव आहे. ही प्रियंका नेमकी कोण आहे व ती ज्योतीच्या संपर्कात कशी आली? काय ती देखील ज्योतीसारखीच गद्दार आहे काय? याशिवाय ज्योती मल्होत्राने चौकशी दरम्यान कोणकोणत्या आरोपांची कबुली दिली आहे, कोणती धक्कादायक माहिती तिच्याकडून समोर आली आहे, या बाबतीतली माहिती अगदी काही मिनिटातच आपण घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Jyoti Malhotra हरियाणाच्या हिसारची राहणारी होती. पाकिस्तानने ज्योतीचा भारताविरोधात वापर सुरू केला होता. तिला अशा प्रकारे पाकिस्तानच्या बाजूने करण्यात आले होते की ती येता जाता पाकिस्तानने कोणतेही वाईट कृत्य केले तरी ती त्याचे समर्थन करू लागली होती. तिचा एक प्रकारे ब्रेनवॉश करून तिला गुप्तहेर करत तिच्याच देशाविरोधात वापर करण्यास सुरुवात करण्यात आली होती. पाकिस्तानने ज्योतीच्या मदतीने उत्तर भारतात मोठे नेटवर्क उभे केले होते. पाकिस्तानी अधिकारी दानिश, ज्याला भारताने देशातून जाण्यास सांगितले होते, त्याच्याशीच ज्योतीचे जवळचे संबंध बनले होते. त्याने तिच्यासाठी वेगवेगळ्या देशांच्या टूर आयोजित केल्या होत्या. तसेच ज्योतीवर 3 कामे सोपवण्यात आली होती. यामध्ये पहिले काम होते तिने तिच्या YouTube चॅनलवरून पाकिस्तानची एक सकारात्मक इमेज भारतीयांसमोर उभी करावी आणि ते ती करतही होती. दुसरे काम म्हणजे पाकिस्तान विरोधातील गोष्टींना बदलून सांगणे होते. आणि तिसरे सर्वात धोकादायक काम म्हणजे तिच्या या टीममध्ये तिच्यासारखेच सोशल मीडिया किंवा युट्यूबर्स आदीवर काम करणाऱ्या इन्फ्लुएन्सची भरती करणे. पाकिस्तान दूतावासातील कर्मचारी एहसान उर रहीम उर्फ दानिशने ज्योतीला डिनरसाठी आमंत्रित केले होते. या भेटी दरम्यान दोघांमध्ये संवाद झाला आणि ज्योतीने एक व्हिडिओही रेकॉर्ड केला. नंतर दानिश आणि त्याचा साथीदार अली एहसान यांनी ज्योतीची ओळख पाकिस्तानच्या गुप्तचर अधिकाऱ्यांशी करून दिली. ज्योती मल्होत्रा पाकिस्तान दूतावासातील अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती आणि त्यांच्या कार्यक्रमांनाही हजेरी लावत होती. तिचा पाकिस्तान दौरा देखील स्पॉन्सर केलेला होता. ज्योती आणि ISI अधिकारी अली हसन यांच्यातलं एक व्हॉट्सअप चॅट समोर आलं आहे. त्यात अटारीवर एखाद्या अंडरकव्हर एजंट बाबत माहिती काढण्याचं काम ज्योतीवर ISIने सोपवलेलं होतं असं दिसून आलं आहे. अंडरकव्हर एजंटला भुलवून त्याला एका गुरुद्वारात नेण्याचे आदेश अली हसनने ज्योतीला दिल्याचे या चॅटमधून उघड होत आहे.
पाकिस्तानी ISIS ही संघटना ज्योतीचा वापर भारतीय गुप्तहेरांची माहिती काढण्यासाठी करत होते हे आता स्पष्ट झालंय. ज्योती मल्होत्राची वैयक्तिक डायरी पोलिसांनी जप्त केली आहे. यामध्ये तिने पाकिस्तानला केलेल्या प्रवासाच्या तपशिलाची नोंद आहे. ही डायरी तपासात मोठ्या प्रमाणात मदत करू शकते. यामध्ये अनेक संशयित नोंदी असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्योती मल्होत्रा प्रत्येक आंतरराष्ट्रीय प्रवासात आपली ही डायरी सोबत ठेवत असे आणि इंग्रजी तसेच हिंदीत आपल्या अनुभवांची नोंद करत असे. पोलिसांचा विश्वास आहे की ही डायरी तिच्या आंतरराष्ट्रीय संपर्कांबाबत व संशयास्पद हालचालींबाबत महत्त्वपूर्ण माहिती देऊ शकते. सध्या ज्योती मल्होत्रा 5 दिवसांच्या NIAच्या कोठडीत आहे. NIA गुप्तचर विभाग आणि हरियाणा पोलिसांची संयुक्त टीम तिची चौकशी करत आहे. तपास यंत्रणा ज्योतीसोबत ISIच्या नेटवर्कमध्ये कोण कोण सहभागी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. ज्योती मल्होत्राची मैत्रीण priyanka senapati ही ओडिसातील पुरी येथील रहिवासी आहे. ज्योतीप्रमाणेच ती एक ट्रॅव्हल ब्लॉगर आणि YouTuber देखील आहे. तिचे इंस्टाग्रामवर 20.7 हजार फॉलोअर्स आहेत. priyanka senapati नुकतीच ज्योतीसोबत काश्मीरला गेली होती. त्याआधी तिने पाकिस्तानलाही भेट दिली होती. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या YouTuber Jyoti Malhotra सोबतच्या मैत्रीमुळे youtuber Priyanka senapati पोलिसांच्या चौकशीत आली आहे. पुरी शहरात DSPच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने प्रियंकाच्या घरावर छापा टाकला आणि झडती देखील घेतली. या पथकात शहर पोलीस ठाण्याचे IIC Gokul Ranjan Das आणि सिंहद्वार पोलीस ठाण्याच्या IIC Shwetapadma Das यांचाही समावेश होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रियंका आणि ज्योती मैत्रिणी होत्या आणि दोघांचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पहलगाममध्ये चित्रित केलेल्या त्याच्या व्हिडिओंचीही इंटरनेटवर चर्चा होत आहे. प्रियंकाचे वडील राजकिशोर सेनापती यांनी माध्यमांना सांगितले की त्यांची मुलगी आणि ज्योती ह्या मैत्रिणी आहेत. सोबतच त्यांनी पोलिसांना तपासात पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांनी असेही सांगितले की प्रियंकाने वैध विजावर पाकिस्तानमधील करतारपूरला भेट दिली होती. हरियाणाच्या हिसारमधील प्रसिद्ध YouTuber Jyoti मल्होत्राला अटक केल्यानंतर तिचे youtuber Priyanka senapati सोबतही फोटो दिसून आले. तिचाही यात सहभाग आहे का याबद्दल शंका उपस्थित होत आहेत. या प्रकरणात IBचे अधिकारी ओडिसातील पुरी पोलिसांच्या सहकार्याने प्रियंका सेनापतीपर्यंत पोहोचले. IB कडून तिची चौकशी करण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सप्टेंबर 2024 मध्ये ज्योती मल्होत्रा पुरीला गेली होती. त्याचवेळी प्रियंका आणि ज्योती मल्होत्रा यांची भेट झाली. दोघींची भेट आणि संबंधांबद्दल गुप्तचर यंत्रणेंना संशय आहे.
त्याचमुळे आयबीने आता तिची चौकशी सुरू केली आहे. याचवेळी ज्योतीने जगन्नाथ मंदिर आणि आजूबाजूच्या सरकारी कार्यालयांचे फोटो आणि व्हिडिओ शूट केले होते. या ठिकाणांची माहिती डिजिटल प्लॅटफॉर्मच्या मदतीने पाकिस्तानातील गुप्तचर यंत्रणांना तिने पाठवल्याचा संशय भारतीय गुप्तचर यंत्रणांना आहे. केंद्रीय गुप्तचर विभागाकडून चौकशी करण्यात आल्यामुळे priyanka senapati आता चर्चेत आली आहे. त्यानंतर तिने सोशल मीडियाच्या माध्यमातून भूमिका स्पष्ट केली आहे. ती म्हणाली की ज्योती ही माझी फक्त YouTuber मैत्रीण आहे. मला तिच्या चुकीच्या कामांबद्दल माहिती नव्हते. जर माहिती असते की ती शत्रू देशासाठी हेरगिरी करते तर मी तिच्याशी कधीच संपर्क ठेवला नसता. मी एक प्रोफेशनल कॉन्टेंटमुळेच तिला ओळखते. तिच्याबद्दल कळल्यानंतर मला धक्का बसला. मी तपासात पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहे. अवघ्या 20,000च्या पगारासाठी नोकरी करणारी ही ज्योती मल्होत्रा एकाएकी अशी कशी फेमस झाली याबाबत धक्कादायक खुलासे होऊ लागले आहेत. ज्योतीने पोलीस चौकशीत दोनदा पाकिस्तानात जाऊन आल्याचे सांगितले आहे. ज्योती मल्होत्रा ही पाकिस्तानसाठी एक खास व्यक्ती बनलेली होती. ज्योती मल्होत्राकडे मोबाईलसह इतर सर्व संपर्काच्या वस्तू तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आल्या आहेत. त्यातून हे समोर येईल की ज्योती मल्होत्राने पाकिस्तानला भारताबद्दल कोणकोणती माहिती दिली होती. मात्र तिने स्वतः चौकशी दरम्यान कबूल केले की ती पाकिस्तानी हँडलरसाठी माहिती गोळा करत होती. यासाठी तिला खूप पैसे देखील मिळत होते. यासोबतच तिला अनेक देशांमध्ये प्रवास करण्याची संधीही मिळाली होती.